अकोले तालुक्यातील अनेकांचे कुलदैवत असणारे घोरपडाआई देवस्थान या ठिकाणी आज पण देवस्थानची ट्रस्ट अकार्यक्षम आहे. अनेकांनी आवाज उठवून देखील परिसरातील नियोजनात विसंगती दिसून येत आहे. या ठिकाणी असणाऱ्या राजकीय हस्तक्षेपामुळे ही विसंगती दिसून येते. हे कुलदैवत राजकीय हस्तक्षेपापासून मोकळे व्हावे आणि देवस्थानला मिळणारी देणगी तसेच असणाऱ्या उत्पन्नाचे योग्य नियोजन व्हावे. पर्यटनाच्या असणाऱ्या गैरसोयी तसेच यांच्या सुरक्षिततेचे प्रश्न सुटावे यासाठी आत्ताच्या असणाऱ्या परिस्थितीत बदल होऊन योग्य नियोजन व्हावं, असे देवीचे पुजारी रवी येडे यांनी मत व्यक्त केलं आहे. तर चला, आमचे जनप्रधान न्यूजचे प्रतिनिधी शशिकांत सरोदे यांनी रवी येडे यांच्याशी साधलेला संवाद बघूया.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रंधा धबधबा या ठिकाणी असणारं देवस्थान म्हणजे घोरपडा देवी. आपण बघू शकता, या घोरपडा देवी देवस्थानाच्या समोर आपण आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की घोरपडा देवीचं देवस्थान हे अतिशय प्राचीन असून याचा महिमा फार मोठा आहे आणि ह्या दृष्टिकोनातून बघायला जर गेलं तर असंख्य लोकांचं कुलदैवत असणारं हे घोरपडा देवी देवस्थान, नवसाला पावणारं हे देवस्थान, या देवस्थानाचा महिमा फार मोठा आहे. आणि या अनुषंगाने या घोरपडा देवी देवस्थानामध्ये अत्यंत मुंबई असू द्या, पुणा असू द्या किंवा राज्याच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर असणारे लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि त्याचा महिमा या ठिकाणी विशद करतात. खूप असं प्राचीन असणारं हे देवस्थान म्हणजे घोरपडा देवी. आणि या ठिकाणी या ठिकाणचे पुजारी आहेत, काही दर्शनासाठी आलेले भाविक देखील आहे. आपण बघू शकताय माझ्यासमोर. तर पुजाऱ्यांकडून आपल्याला त्याचा महिमा आता ऐकून घ्यायचा आहे.
हो सर.
हा, तर ह्या देवस्थानाविषयीचा महिमा मला जाणून घ्यायचा आहे. कशा प्रकारे तुमच्याकडे ही सेवा आली आणि त्या संदर्भात तुम्ही कशा कशा प्रकारे तुमची सेवा सुरू आहे या संदर्भात मला.
हो सर, पूर्वजकालीन आमचे वडील सर्वच लोक, आमचे जे पूर्वज होते तेव्हापासून पूजा अर्चा वगैरे सर्व आमच्या घराण्याकडं आहे. आणि पलीकडे जाऊन आईचा महिमा ही स्वयंभू मूर्ती आणि नवसाला पावणारी सर्व समाजाची सर्व भाविक भक्तांची नवसाला पावणारी आई आणि जागृत देवस्थान आहे. आणि कुणाचं काही म्हणणं असेल तरी आई ऐकून घेते.
नक्कीच. तुमच्या साधारण किती पिढ्यापासून ही सेवा तुमची सुरू आहे? किती पिढ्यापासून?
आमचे पूर्वजकालीन कमसे कम 4 ते 5 पिढ्यापासून पूजा अर्चा आमची चालू आहे. पुजारी म्हणून.
महाराष्ट्र नव्हे तर राज्यातून, महाराष्ट्र राज्यातून नव्हे नव्हे तर देशातून लोक या ठिकाणी दर्शनाला येतात, नवस पूर्ण करतात.
हो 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 सर, नक्कीच नक्कीच सर. हो हो
एक वेगळा महिमा आहे. कुठल्या प्रकारचं म्हणजे वेगवेगळे नवस असतात त्यांचे.
हो, नवस असलं तरी ते पाळणे वगैरे नवस करतात ती आणि ते पूर्ण होतं आईच्या कृपेनं.
आता जे हे घोरपडाईचं देवस्थान आहे, या ट्रस्ट संदर्भात अनेक इश्यू समोर येतात.
हो
गेल्या 2-5 वर्षापासून वेगवेगळे काही विषय येतात का ट्रस्ट संदर्भात काही वेगवेगळे विषय आहे, ही ट्रस्ट आहे किंवा नाही, किंवा ह्या ट्रस्टविषयी काही वेगवेगळे विषय आहे, त्या संदर्भात तुम्ही खुलासा आम्हाला सांगावा की जेणेकरून जनतेला समजेल.
हो सर. हो सर. हो सर, जनतेला एकच विनंती करतो आणि एक म्हणजे जे आहे ते मनातलं खरं सांगतो. पिढून पिढी आमची पूर्वजकालीन पूजा अर्चा चालवली आहे आणि पलीकडे जाऊन काय होतंय का आता थोडंसं इथं राजकारण वगैरे काही म्हणजे राजकीय क्षेत्रातले लोक येऊन काहीतरी राजकारण करू राहिले, ते कुठंतरी समाजाने थांबवावी आणि कुठंतरी इथं आईला आता बघा सर, एक मिनटं, दिवाबत्ती किंवा हां सर बघा कॅमेरा हे बघा, हे बघा कंप्लीट दिवाबत्ती झाडझटक इथं पूर्ण दिवसभर आपल्याला करावं लागते.
या ठिकाणी कॅमेरामॅनला विनंती आहे बघावी.
तिथं अजून मी आपलं माझे वडील पहिले अध्यक्ष होते आणि पुजारी पण होते, त्यांनी जेव्हा सेवा केली त्याच्यानंतर मी स्वतः सांभाळलेले सगळं करतोय. गेली 19 पासून मी सर्व सांभाळतोय आणि इथं कोणीही कुठलाही सरकारी कर्मचारी किंवा कोणीही दखल घेतली नाही किंवा काहीच नाही.
अनेक अपहारासंदर्भात या ठिकाणी भ्रष्टाचार होतो, या संदर्भात अनेक वृत्त देखील प्रकाशित झाले, बातम्या देखील प्रकाशित झाल्या.
हो सर, नक्कीच नक्कीच. हो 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 सर, नक्कीच.
का वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी अपहार होतोय किंवा वेगवेगळ्या प्रकारे काही गोष्टी झालेल्या आहे.
हो
या देवस्थानासंदर्भात तुम्हाला काय अपेक्षित आहे?
सर, आमचं हेच आहे, सर्व समाजाची आई आहे. इथं जे कारभार जो चालू असेल तो पारदर्शक असावी आणि एकदम सरळ आणि समाजाला पण पटेल असा कारभार असावा, हीच माझी जनतेला विनंती आहे, बाकी काहीच नाही.
तर ह्या ठिकाणी काय काय सुविधा गरजेच्या आहे?
सर इथे हे बघा, आता जे पर्यटक येतात किंवा भावी भक्त येतात ती त्यांना सिक्युरिटी गार्ड नाही इथं, किंवा कोणाचा अपघात झाला किंवा काही एक इरिगेशन डिपार्टमेंटवाले सिक्युरिटी पाहिजे, किंवा आईचं इथं मंदिरामध्ये आम्हाला दिवाबत्ती किंवा झाडझटक हे ते सर्वच काही गोष्टी असते ती, ते कोणी बघायचं किंवा काही कोणीच काही बघत नाही याच्यावर सर.
नक्की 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 तुमचं विषय बरोबर आहे.
हो नक्कीच सर. हो हो
या ठिकाणी रंदा नावाचा धबधबा देखील आहे. पर्यटक प्रचंड प्रमाणात असतात, त्या ठिकाणी सिक्युरिटी देखील गरजेची आहे. परंतु या ठिकाणी नवसाला पावणारं हे दैवत आहे. या संदर्भात अनेक बातम्या देखील प्रकाशित झालेल्या आहेत. ट्रस्ट संदर्भात असू द्या किंवा वेगवेगळ्या अपहारासंदर्भात, पार्किंगचा विषय असू द्या, अनेक विषय असू द्या.
हो सर, त्याबद्दल
आता या ठिकाणी काचेचा पूल होतोय, आमदार किरणजी लहामटे यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी काचेचा पूल देखील पर्यटकांसाठी होतोय. पण आता हे घोरपडाईचं महत्त्व आज असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनाला येत आहेत आणि या घोरपडाईचं महत्त्व महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर जगभरात आहे आणि ह्या संदर्भात तुमची अपेक्षा काय आहे भविष्याच्या दृष्टिकोनातून?
सर, हो, नक्कीच सर.
काय सांग?
आपल्याला फक्त काय इथं जे भाविक किंवा पर्यटक येतात खूप लांबून परदेशातून लोक येतात ती, त्यांना फक्त काय माहिती आहे का हे आपलं सुविधा पण भेटल्या पाहिजे ती. आणि इथं जे आता गेले 2.5 ते 4 वर्ष झाले अंधाधुंदी कारभार चाललेले सर, तो थांबला पाहिजे. त्याच्या
अंदाधुंदी कारभार म्हणजे तुम्हाला पार्किंग असेल,
हो, पार्किंग प्लस हे जे बेकायदेशीर दुकानं किंवा हे जे म्हणजे पूर्ण मंदिर आहे ना पॅक करून टाकलेलं आहे.
हे सर्व काही ट्रस्टच्या माध्यमातून तो निधी येतोय किंवा दुसरं कोणी घेते?
ट्रस्ट सर, ट्रस्टबद्दल बोलू तर असं आहे का ट्रस्टीला आतापर्यंत आहे ना अध्यक्ष किंवा काही म्हणजे माझे वडील गेल्याच्या नंतर आतापर्यंत जरी मग गेले 4 वर्ष झाले अध्यक्ष नाही, काहीच नाही, कोणीच नाही आणि एकही सदस्य येऊन इथं मंदिरात बघत नाही किंवा रंदा फॉलला बघत नाही का काय चाललेलं आहे किंवा काय. त्यामुळे मी ही ट्रस्ट आहे ना बेकायदेशीर मानतो सर. आणि आईच्या चरणी तेवढंच सांगतो समाजाला का इथं येऊन सर्वांनी काहीतरी चांगलं परिवर्तन घडलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही.
नक्कीच. मग या ठिकाणी जे समजा पार्किंग असेल, विषय असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून तुम्हाला भेटणारं उत्पन्न असेल, जेणेकरून या परिसराचा विकास असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आता देवस्थानचं आपलं काहीतरी विकासात्मक काम होईल, सभा मंडप असेल, वेगवेगळ्या पद्धतीने भक्तनिवास असेल, त्याचबरोबर वेगवेगळे काही विकास कामे असतील, हे सर्व ह्या भाविक भक्तांच्या देणगीतून हे सगळं होत असतं.
हो सर, नक्कीच नाही.
किंवा वार्षिक सप्ताह देखील असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचा विषय असतील, हे सर्व धार्मिक विषय या सगळ्या लोकांच्या लोकवर्गणीतून होत असतात.
हो हो
तर ह्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? ह्या संदर्भात कोणी काही वेगळं काही करते का?
हो, नक्कीच सर. गेली आता 2-3 वर्ष झाले सर्व सप्ताह कार्यक्रम, काही जे आईचे पूजा अर्चा किंवा काही जे आमचं गावकऱ्यांचं ग्रामदैवत म्हणून आमचं जे विधी किंवा नियम असतात ते आम्ही गावकरी मिळून करतो. त्याच्या पलीकडे आम्ही कधी कोणाकडे हे केलं नाही किंवा पैसे वगैरे मागितले नाही. आता जे पैसे इकडे तिकडे जातात ती किंवा सगळं गावकऱ्यांना सगळं तालुक्याला माहीत आहे कुठे पैसे जातात ती, काय होतंय किंवा कसं काय होतंय हे सर्वांना माहीत आहे. फक्त हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आईची सेवा घडली पाहिजे. मग पूर्ण डेव्हलपचं काम चालू झालं 10ला, पूर्ण 10 ते 11 पर्यंत पूर्ण काम झालं. त्याच्या पलीकडे जाऊन आतापर्यंत सर काही का असो पण पर्यटकांची चांगली सोय, भाविकांना चांगलं म्हणजे येण्या जाण्यासाठी चांगलं आणि भाविकांची जे आपलं पार्किंग व्यवस्था चालू आहे ती कुठेतरी म्हणजे तो पैसा आपल्याला गावकऱ्यांना आमचं गावचं आमचं सर हे ग्रामदैवत.
आता एक पार्किंगचा पैसा असू द्या किंवा बाकीचा इथला जो असणारा निधी असू द्या, कोण घेते, कोण घेते?
ते सर आता ते राजकीय आता त्यांचं काय चाललंय ते त्यांना माहीत. मी कुणाचं नाव घेत नाही किंवा काही नाही. फक्त मला हेच सांगायचं आहे का मग समाजाला का तो पैसा कुठेतरी चांगल्या कामी लागला पाहिजे इथं
हा जो निधी आहे हा खऱ्या अर्थाने घोरपडाई ट्रस्ट आहे, पण हा राजकीय नेते या ठिकाणी हस्तक्षेप करून इथला निधी लाटताय का?
हो. नक्कीच सर, नक्कीच नक्कीच. मागच्या वेळेस आता थोडक्यात हे झालेलं होतं. आता तोच पैसा आपला उरला किंवा शिल्लक आहे ना, भक्तांनी आपलं हे बांधू शकतो आपण मंगल कार्यालय किंवा मंदिराचं काही डेव्हलप किंवा झाडं वगैरे लावून. आता पावसाळा चालू आहे सर, आणि पर्यटकांना इथं सिक्युरिटी नाही किंवा काही नाही किंवा एखाद्याचं काही झालं किंवा कुठला काही विषय प्रशासनाने पण पोलीस प्रशासनाने तेवढी काळजी घ्यावी, कारण जेणेकरून खडक आपलं जे पर्यटन आहे ते आपलं हे झालेलं आहे, तिथं सिक्युरिटी नाही किंवा इरिगेशन डिपार्टमेंटनी ती पण काळजी घ्यावी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या जनप्रधान न्यूज चॅनलच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.